नमस्कार. आज खूपच आनंदाचा दिवस. दिवस याच्या आनंदाचा याच्यासाठी की एखाद्या विद्यार्थी मित्राला यश मिळाल्यानंतर जेवढा आनंद घरच्यांना होतो तेवढाच शिक्षकांना होत असतो. मी लॉकडाऊनचा कालखंड होता, नेमकंच लॉकडाऊन ओसरत होतं, कोविड ओसरत होता, तेव्हा मला दोन तीन विद्यार्थी पुण्यामध्ये भेटायला आले. तिघ जण होते अभ्यासाच्या संदर्भामध्ये. अभ्यासाच्या गप्पा झाल्या आणि मग त्यांनी आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या M P S C integrated batch एकला ॲडमिशन घेतलं. अभ्यासाचा प्रवासही सुरू झाला आणि त्या प्रवासाचा एकदम गोड शेवट झाला अवघ्या दोन वर्षामध्ये. ते जे तीन मित्र आले होते त्यांच्या अभ्यासाचा एक गोड शेवट झाला. ते रविंद्र भुजबळ, pune जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या तळेगाव ढमढेरे या गावचे. गेल्या वर्षी राज्यसेवा इंटरव्ह्यूला होते, यावर्षी असतील, पोस्टही चांगली मिळेल. पण नुकतेच जे काही महत्त्वाचे रिझल्ट लागते, दुय्यम निबंधक श्रेणी एक सब रजिस्ट्रार ग्रेड वन याच्यामध्ये त्यांची महाराष्ट्रामध्ये चौथी रँक आहे, fourth, he stood fourth in Maharashtra. पहिला रिझल्ट. दुसरा result state tax inspector S T आयला ते महाराष्ट्रात सहावे आहेत, सहावे आहेत. I will very happy, खूपच आनंद झाला. म्हणून आजचा विषय आहे की उनका जो भी है म्हणजे प्रवास, उनकी बात उनकी जुबान, एकदम छान. त्यांचा प्रवास आपण ऐकूया, अभ्यास कसा केला, काय नाही, सगळंच. आपल्या राजमुद्राच्या सगळ्या परिवाराकडून, तुमच्याकडून सुद्धा मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. या रवींद्र, सगळ्यात पहिले आपण काय करूया, पेढे देऊन त्यांचं अभिनंदन करू. हम्म, अभिनंदन. आपलं आयुष्य घडताना पुस्तक. <clears throat> आता तुम्ही सगळेजण यांच्या तोंडून यांचा प्रवास ऐका, नेमका कसा प्रवास झाला, काय अभ्यास केला, कसा केला. Okay friends.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र शिवाजीराव भुजबळ. मी राजमुद्रा अकॅडमीच्या M P S C integrated batch online एकचा विद्यार्थी आहे आणि नुकतीच माननीय महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून अराजपत्रित सेवा कंबाईन नॉन गॅजेटेडसाठी जी परीक्षा घेण्यात आली त्यात माझी सब रजिस्ट्रार ग्रेड वन म्हणजेच दुय्यम निबंधक श्रेणी एक या पदावर निवड झालेली आहे. माझं मूळ गाव pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामधील तळेगाव ढमढेरे आहे. माझे वडील शेतकरी असून ते शेती करतात, तसेच एका शैक्षणिक संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत व माझी आई सध्या रिटायर्ड आहे, पण महसूल प्रशासनामध्ये तिने नायब तहसीलदार या पदावर काम केलेलं आहे आणि या दोघांकडूनच मला प्रशासनाबद्दल माहिती मिळाली आणि प्रशासनामध्ये जाण्याची प्रेरणा मिळाली. अशा शेती करणाऱ्या आणि एक गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये जॉब करणाऱ्या आईकडून मला प्रेरणा मिळालेली आहे आणि तिथूनच मी या प्रवासाकडं वळलेला आहे. माझ्या शैक्षणिक प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर चौथीपर्यंत माझं शिक्षण हे सोमनाथनगरमधील शिवराज विद्या मंदिर या शाळेत झालं असून संपूर्ण मराठी मीडियममध्ये ते झालेलं आहे आणि पाचवी ते दहावी त्याच शाळेमध्ये मी सेमी इंग्लिशमधून माध्यमातून पूर्ण केलेली आहे आणि दहावीला मला पंच्याण्णव टक्के मिळून मी अकरावीला पुण्यामधील नूतन मराठी विद्यालय येथे सायन्स साईडला मी ॲडमिशन घेतले आणि अकरावी बारावी मी तिथून पूर्ण केली आणि नंतर सी ई टी जी कॉमन एंट्रन्स टेस्ट जी आहे इंजिनिअरिंगसाठी ती देऊन मी आंबेगाव येथील सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूटमधील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि तिथं I T information technology या इंजिनिअरिंगच्या ब्रांचमध्ये मी चार वर्ष घेऊन माझं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि असा माझा ग्रॅज्युएशन्सपर्यंतचा शैक्षणिक प्रवास होता. आणि मला सांगायला आनंद आहे की कोणत्याही पूर संपूर्ण इंग्रजी माध्यमामध्ये माझं कधी शिक्षण झालेलं नाही, पर तरीही इंग्लिशची कधी मला अडचण आली नाही. आणि मला विद्यार्थ्यांना हेच सांगायचं आहे की जरी आपलं मराठीमध्ये शिक्षण झालेलं असलं तरी कोणताही न्यूनगंड न बाळगता आपण परीक्षेला इंग्लिशची भीती घालून परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे. त्यानंतर मला कॅम्पस प्लेसमेंट मिळाली सिंहगड कॉलेजमधून ॲक्सेंचर या कंपनीमध्ये आणि तिथे मी एक वर्ष जॉब केला आणि हा कोरोनाचा सर्व काही काळ होता. त्या काळात आयोगाच्या परीक्षा संपूर्णपणे थांबलेल्या होत्या, कारण जमावबंदी लागू होती. आणि तेव्हाच मी ऑनलाईन यूट्यूबला बघत असताना manohar bhole सरांचं नाव माझ्यासमोर आलं आणि मला माझ्या काही मित्रांकडून कळालं की सर हे या क्षेत्रामधील एक उत्तम मार्गदर्शक आहे. म्हणून मी सरांशी संपर्क साधला. कोविडचा पिरियड झाल्यानंतर मी सरांशी सरांची भेट घेतली आणि तिथून पुढे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या अभ्यासाला सुरुवात केली. हा साधारणपणे काळ होता फेब्रुवारी दोन हजार बावीसचा आणि तेथून मी माझ्या एम पी एस सीच्या खऱ्या फुल टाईम अभ्यासाला सुरुवात केली आणि सरांना भेटण्या अगोदर मी माझ्या कंपनीमधून राजीनामा दिला होता. आणि आता आहे एप्रिल मार्च दोन हजार चोवीस. अशा प्रकारे दोन वर्ष माझा संपूर्णपणे फुल टाईम अभ्यास मी एम पी एस सीचा manohar bhole सरांच्या मार्गदर्शनाखाली केलेला आहे. तर प्रायव्हेट कंपनीमध्ये असताना एम पी एस सी क्षेत्राकडे वळण्याचं कारण म्हणजे कुठेतरी लहानपणापासून आई महसूल प्रशासनामध्ये काम करत असताना तिच्याकडून मी ऐकायचो की प्रांतसाहेब आज आले होते, प्रांतसाहेबांनी हा निकाल दिला किंवा इतर अधिकाऱ्यांबद्दल ती मला जरूर त्यांचे काही जे उल्लेखनीय कार्य होते ते सांगत असायची. वडिलांचं सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य असल्यामुळे त्यांच्याकडूनही मला विविध अधिकाऱ्यांबद्दल माहिती मिळत होती. परंतु ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत मी तिकडे जाण्याचा निर्णय घेतला नाही. परंतु कोविडच्या काळामध्ये असं जाणवलं की आपण आपल्या एवढं जर आपण कौशल्य आहे, बौद्धिक क्षमता आहे, तर एकदा आपण आपलं लक इथेसुद्धा आजमायला हरकत नाही. म्हणून मी या क्षेत्राकडे वळालो आणि आयुष्यामध्ये आणि समाजामध्ये आपण समाजाला काही देणं लागतो त्याकरिता गव्हर्मेंट सर्व्हिस हे एक उत्तम मा माध्यम आहे असं मला वाटलं आणि त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळालेलो आहे. आणि या क्षेत्राकडे वळण्यासाठी मला एक महत्त्वाचा मोठा निर्णय घ्यावा लागला, तो म्हणजे जानेवारी दोन हजार एकवीस ते डिसेंबर दोन हजार एकवीस या अकरा महिन्यामध्ये मी ॲक्सेंचर या कंपनीमध्ये काम करत होतो. परंतु I T क्षेत्रातून डिरेक्टली एम पी एस सीच्या क्षेत्राकडे येणं हे माझ्या मनामध्ये होतं, परंतु त्याकरिता पूर्ण वेळ अभ्यास करावा लागेल याची कल्पना कुठेतरी होती आणि हाच माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरला. मी माझ्या आईवडिलांशी सल्लामसलत केलं आणि त्यांना मी सांगितलं की मला पूर्ण वेळ अभ्यास करायचा असेल तर मला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करता येणार नाही आणि त्यामुळे मी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि मी स्वतःला खूप स सुखी किंवा नशीबवान समजतो की माझ्या आईवडिलांनीसुद्धा या डिसिजन्सला मला पाठिंबा दिला आणि कुठेतरी मला एक कुटुंबाचा आधार असल्यामुळे मी आज आपल्यासमोर या सब रजिस्ट्रार या पदावर माझी निवड झालेली आहे आणि मी त्यांनासुद्धा खूप धन्यवाद देऊ इच्छितो. तर मित्रांनो, एम पी एस सीची तयारी प्रत्येकाची बौद्धिक क्षमता, प्रत्येकाचं शैक्षणिक बॅकग्राऊंड हे वेगळं असतं, कौटुंबिक पार्श्वभूमी वेगळी असते, त्यामुळे प्रत्येकाची तयारी करण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. परंतु मी इथे माझी तयारी मी कशी केली हे सांगू इच्छितो. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये जी दोन हजार एकवीस सालासाठी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झाली, त्यानंतर मी फेब्रुवारी महिन्यामध्ये manohar bhole सरांना मी भेटलो आणि तेव्हा त्यांच्याकडून मला मार्गदर्शन मिळालं की कसा अभ्यास केला पाहिजे किंवा काय नेमक्या गोष्टी आहे, कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, हे सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. माझा कामाचा जे वेळ होती ती नऊ तास होती दिवसभरातून, तर त्या तेव्हा मी ठरवलं होतं की आपण कामाऐवजी जर पूर्ण वेळ अभ्यास करतोय तर किमान नऊ तास तरी आपला अभ्यास झालाच पाहिजे दिवसातनं. त्यामुळं नऊ तास हे माझ्यासाठी मिनिमम दिवसातलं टार्गेट होतं आणि त्याच्यावरती जेवढं होईल ते माझ्यासाठी बोनस होतं. मग त्यामध्ये मला हे सांगायला आवडेल की या दरम्यानच मी राजमुद्राची ऑनलाईन बॅच जॉईन केली होती आणि मला हे सांगण्यामध्ये अभिमान वाटतो किंवा एक जे दूर राहून अभ्यास करतात, ज्यांना पुण्यात येण्याची इच्छा आहे त्यांना सांगू सांगावं वाटतं की मी आत्तापर्यंत दोन वर्षात कधीही कोणताही एम पी एस सीचं लेक्चर जे आहे ते वर्गात जाऊन अटेंड केलेलं नाही. सर्व जे काही लेक्चर्स आहेत मी ते फोनवरच अटेंड केलेले आहेत आणि एक फोनचा जो सदुपयोग आहे तो एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये आपण नक्कीच करू शकतो आणि आपल्याला एक्झाम पास व्हायची असेल तर पुण्यातच येऊन राहावं लागेल हे सुद्धा जी मिथ आहे ते इथे खोडून निघते. त्या त्यामुळे माझे जे भाऊ बहीण गावामध्ये राहून अभ्यास करतायत त्यांना मी सांगू शकतो की आपण जिथे आहे तिथे राहूनसुद्धा अभ्यास करू शकता. माझा दिनक्रम अभ्यासाचा असा होता की सकाळी लवकर उठणे आणि सकाळचा जो प्राईम टाईम आहे तो अभ्यासाचा मेन वेळ असतो. साधारणपणे आठ ते बारा हा माझा पहिला सेशन असायचा. त्यामध्ये अडीच दोन किंवा दोन अडीच असे दोन स्लॉट केले जायचे. त्यानंतर जेवणाच्या वेळेनंतर लगेच जेवण करायचं आणि त्यानंतर पुन्हा दुपारचा स्लॉट करायचा साधारणपणे दोन ते पाच आणि पाच ते साडेसहा सात या वेळेमध्ये ब्रेक घ्यायचा, कुठेतरी व्यायामाला थोडा वेळ द्यायचा आणि त्यानंतर सात ते नऊ आणि पुन्हा जेवल्यानंतर थोडाफार जे सकाळचे केले त्याची रिव्हिजन, असं किमान नऊ तास तरी अभ्यास आपला झाला पाहिजे. आणि मला हे सांगायला आवडेल की मला कधीही लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करण्याची सवय नव्हती, तर मी कधीही लायब्ररीमध्ये जाऊन मी पूर्ण वेळ अभ्यास केलेला नाही आहे. मी एम पी एस सीची मुलं लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास करतात त्या हट्टापायी मी लायब्ररी लावली होती, परंतु माझ्या लक्षात आले की आपल्या अभ्यासाची पद्धत वेगळी आहे. मी एकटा बसून घरी माझ्या रूममध्ये अभ्यास केलेला आहे. माझ्या घरी जास्त कोणी नसतं, त्यामुळे लायब्ररीमध्ये जाऊन अभ्यास केला पाहिजे असंही काही नाही आहे. तुम्ही जिथे आहात तिथे शंभर टक्के आपलं दे द्या, तुम्ही अभ्यास करू शकता. आणि या मोबाईलच्या क्षेत्रामध्ये किंवा आपण अशा वयामध्ये आहोत की आपल्याला डिस्ट्रॅक्शन्स खूप असतात. सोशल मीडिया असेल, कौटुंबिक जबाबदाऱ्या असतील, सामाजिक परिस्थिती असेल, तर यामध्ये कोणत्याही गोष्टी माझ्या मला आडकाठी येऊ नये किंवा त्यांची बाधा येऊ नये म्हणून मी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल या सर्व माझे जे अकाउंट होते ते बंद केले होते. <clears throat> Selection झाल्यानंतरच आपण या गोष्टींना वेळ द्यायचा असं मी ठरवलं होतं आणि त्याचा मला पुरेपूर फायदा झालेला आहे. आणि माझं सिलेक्शन झाल्यानंतरच मी आता दोन हजार एकवीस नंतर दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदा इंस्टाग्रामला पोस्ट केलेली आहे. त्यामुळं मला वाटतं की तुम्ही जो काही अभ्यास करताय तो शंभर टक्के दिला तर नक्कीच यश आपल्या पदरात पडू शकतं. मित्रांनो, माझा दोन वर्षाच्या या एम पी एस सीच्या प्रवासामध्ये मला सांगायला आवडेल की मी तीन राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षा दिल्या, त्यातले मी प्रथम मी पास नाही झालो, परंतु मी दोन मुख्य परीक्षा दिलेल्या आहेत. आणि दोन हजार बावीसची राज्यसेवा मुख्य परीक्षेमधून माझी मुलाखतीसाठी सुद्धा निवड झाली होती. तो माझा फर्स्ट अटेम्प्ट होता. मुलाखत म्हणजे खूप काहीतरी वेगळं आहे, खूप काहीतरी एकदम दडपण माझ्या अंगावर आलं की आता काय होणार, की एवढे मोठ्या अधिकाऱ्यांसमोर आपल्याला जायचं आहे आणि ते आपल्याला जज करणार आहे. तर त्याकरिता मी पुन्हा manohar bhole सरांचंच मार्गदर्शन घेतलेलं आहे. मी त्यांच्याकडे आलो, त्यांनी माझे मॉक इंटरव्ह्यूज घेतले, कसं बोलायचं, कसं नम्रपणाने त्यांना <clears throat> reply द्यायचा किंवा कोणत्या हालचाली आहे ज्या करायच्या नाहीत, या सर्व गोष्टींसाठी त्यांनी मला मार्गदर्शन केलं. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडींवर जर गोत्यात आणणारे प्रश्न जर विचारले तर त्यांना कसं सामोरं जायचं, कसं उत्तर द्यायचं, याचं सर्व मार्गदर्शन त्यांनी मला केलं. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मी मुलाखतीला सामोरं गेलो. पहिलीच मुलाखत असल्याने खूप नर्वस होतो. महाराष्ट्र लोकसेवा आयोग माननीय आयोगाच्या मुंबई येथील नवी मुंबई येथील कार्यालयामध्ये ही मुलाखत होती आणि अनुभव म्हणजे पक्का अनुभवच होता. पण मला या अनु अनुभवातून एक गोष्ट लक्षात आली की जर आपलं सिलेक्शन व्हायचं असेल तर आपल्याला फक्त मुलाखतीवर अवलंबून असून चालणार नाही. आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये पाहिजे तेवढे मार्क घ्यावेच लागतात आणि मग मुलाखत काय होईल ते आपल्या हातामध्ये नसतं. त्यामुळे आपल्या हातामध्ये काय आहे तर पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा. त्यामुळं मला असं वाटतं की आपल्याला जर पोस्ट हमखास मिळवायची असेल तर मुख्य परीक्षेत आपल्याला चांगले मार्क मिळवावे लागतात आणि मुलाखतीमध्ये जरी ॲव्हरेज मार्क आले तरी आपल्याला पोस्ट भेटते आणि अजून चांगले मार्क आले तर अजून चांगली पोस्ट भेटते. तर मुलाखतीच्या अभ्यासातून मला एवढं शिकायला भेटलं की आपण जो अभ्यास करतो त्या व्यतिरिक्त समाजामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जे काही प्रश्न आहेत, त्यांचा एका अधिकाऱ्याने किंवा एखाद्या गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्याने कसा विचार केला पाहिजे, काय आपली मेंटॅलिटी पाहिजे, या गोष्टींचा मला एक इन्साईट मिळाली. आणि मुलाखत दिल्यामुळे मला वाटतं की अभ्यासाने तर मी समृद्ध झालोच, पण मुलाखतीच्या अभ्यासामुळे मला स्वतःबद्दल, स्वतःच्या गावाबद्दल, स्वतःच्या कुटुंबाबद्दल, तसेच शासनाबद्दल, देशाबद्दल आणि आंतरराष्ट्रीय पातळीच्या ज्या घडामोडी आहे त्यांच्याबद्दल सखोल माहिती मिळाली आणि त्याचा नक्कीच मला फायदा झालेला आहे. मित्रांनो, एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये जे काही मला अनुभव आले अभ्यास करताना त्यातले दोन मी इथे शेअर करू इच्छितो. पहिला जो आहे तो म्हणजे माझे जे नवीन मित्र आले असतील M P S C M P S सीच्या क्षेत्रामध्ये त्यांच्याकरता खूप महत्त्वाचे आहेत. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये जी दोन हजार एकवीस सालाची राज्यसेवा पूर्व परीक्षा झाली ती माझी एम पी एस सीच्या क्षेत्रामधली पहिली परीक्षा होती आणि नुकता जॉब सोडून मला एक महिना झाला होता आणि तरी मी त्या परीक्षेला उतरलो होतो आणि अतिशय घाबरलेलो होतो की आपलं वय तर एवढं कमी आहे, आपला अभ्यास झालेला नाही आहे, मग कसं होणार, मग असं न्यूनगंड मी मनामध्ये बाळगून होतो. आणि तेव्हा त्या वर्षी कट ऑफ लागला दोनशे अठ्ठावीस आणि मला मार्क होते दोनशे एकवीस. एक साधारणपणे सात ते आठ मार्काने माझी पहिली प्रिलिम गेली. परंतु तेव्हा मला लक्षात आलं की या परीक्षेमध्ये तुमचं वय किती आहे, कमी आहे का जास्त आहे, तुम्ही किती शिकलाय, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय, या गोष्टी काहीच मॅटर करत नाही. मॅटर करतात तर तुम्ही त्या दोन तासामध्ये काय करता ते ते दोन तास तुम्ही तुमचे बनवा तर तुम्ही नक्कीच ती स्टेज पार करू शकतात. आणि कोण वयाने जास्त माणसंसुद्धा माझ्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत अशी भीती बाळगू नये. त्यांचा चार वर्ष अभ्यास झाला आहे, मी फक्त एकच वर्ष केलं आहे, माझं कसं होणार, तर या गोष्टींना तिथे अर्थ नसतो. हा एक माझा पहिला अनुभव होता. दुसरा असा होता, एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये मी जानेवारीमध्ये परीक्षा दिली गट राज्यसेवेची, त्याच्यानंतर नॉन गॅजेटेड ग्रुप बीची प्रिलिम दिली आणि त्याच्याच एक महिन्यानंतर नॉन गॅजेटेड ग्रुप सीची प्रिलिम दिली. या तीनही परीक्षा मी फेल झालो. या तीनही परीक्षा जानेवारी ते एप्रिल अशा चार महिन्याच्या काळामध्ये तीन पूर्व परीक्षा होत्या. तीन पूर्व परीक्षा मी फेल झालेलो आहे. यातून manohar bhole सरांनी माझ्या असं लक्षात आणून दिलं की फक्त परीक्षा देण्याला काय अर्थ नाही आहे, पहिला आपल्याला स्वतःचा बेस बनवावा लागेल, पहिला स्वतःचा अभ्यास आपल्याला त तयार करावा लागेल आणि याकरिता जे काय आवाका आहे अभ्यासाचा तो वाढवावा लागेल. तर सरांनी मला असं सांगितलं की एम पी एस सीची सर्वात मोठी परीक्षा कोणती आहे, तर ती राज्यसेवा आहे किंवा गॅजेटेड सर्व्हिस म्हणून आता ज्याला ओळखलं जातं ती परीक्षा आहे. तर हा गॅजेटेड सर्व्हिस हा एक मोठा वर्तुळ आहे आणि त्याच्या अंतर्गत मग forest, group B, group C असे छोटे वर्तुळ आहे. तर सरांनी थोडक्यात मला असं सांगितलं की तुम्ही आकाशाकडं नेम धरला तर झाडापर्यंत तुमचा बाण तर नक्कीच जाणार आहे, असं त्यांनी मला इनडायरेक्टली सांगितलं आणि मी राज्यसेवेची तयारी सुरू केली. आणि मला हे सांगायला आवडेल की त्याच्यानंतरच दोन हजार बावीससाठी जी राज्यसेवा झाली ती मी पूर्वपरीक्षा पास झालो, त्याची मुख्य परीक्षा पास झालो, इंटरव्ह्यू दिला. ज्या त्याच्यानंतर राज्यसेवा दोन हजार तेवीसची पूर्वपरीक्षा पास झालो, त्याची मुख्य परीक्षासुद्धा दिलेली आहे. आणि कंबाईनची दोन हजार तेवीसची पूर्वपरीक्षा दिली आणि मुख्य परीक्षा देऊन आता माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि मला दोन पद मिळालेले आहेत. तर त्यामध्ये सब रजिस्ट्रार मिळाले आहे आणि सेट स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर असे पदं मिळालेले आहेत. तर मला हे सांगायचं आहे की फक्त परीक्षा देण्याला अर्थ नाही आहे, फक्त अटेम्प्ट वाढवण्याला अर्थ नाही आहे, तर आपला अभ्यासाचा आवाका आपण वाढवला पाहिजे, परीक्षेची डिमांड काय आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे माझा असं अनुभव आहे की ज्यापर्यंत आपण मुख्य परीक्षेचा अभ्यास करत नाही त्यापर्यंत फक्त प्रिलिम पास करून काही होणार नाही आहे. आपलं सिलेक्शन व्हायचं असेल तर पहिलं मुख्य परीक्षेचा आपला सत्तर ते ऐंशी टक्के अभ्यास झाला पाहिजे आणि मगच उरलेले अभ्यास जो आहे तो प्रिलिम आणि मेन्सच्या काळामध्ये आपण करून ही परीक्षा नक्कीच पास होऊ शकतो. आणि मित्रांनो, मला जे नवीन एम पी एस सीमध्ये अभ्यास करायला येणार आहे किंवा जे अभ्यास करत आहेत त्यांना एक संदेश द्यायचा आहे की सरांचं एक न एक वाक्य होतं जे माझ्या मनामध्ये रुजलेलं आहे की या क्षेत्रामध्ये तुम्हाला किंवा कोणतंही क्षेत्र असेल आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल तर कष्ट तर करावेच लागतात. There is no shortcut to success. अभ्यास आणि अभ्यास याच्याशिवाय तुम्हाला एम पी एस सी ओळखणार नाही किंवा कोणीही ओळखणार नाही. तर तुम्हाला रेकग्नाइज आयोग कशावरनं करतं, तर तुम्ही जे गोल करताय त्या उत्तरपत्रिके त्याच्यावरनं, आणि हे करायची क्षमता आपल्याकडे अभ्यासानेच येणार आहे. फक्त चांगला तुम्ही अभ्यास करा, शंभर टक्के आपला प्रयत्न द्या आणि मला <clears throat> खात्री आहे की जो शंभर टक्के प्रयत्न देतो आहे तो या क्षेत्रामध्ये नक्कीच एक सक्सेसफुल कॅन्डिडेट म्हणून उभारणार आहे. तसेच मला हे सुद्धा सांगायचं आहे की मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला manohar bhole सरांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि या एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये अनेक मार्गदर्शक आहेत आणि त्यापैकी उत्तमातले उत्तम म्हणजे manohar bhole सरांच्या मार्गदर्शनाखाली मी जो काही अभ्यास केलेला आहे, त्यांचे जे काही सल्ले किंवा मार्गदर्शन मला झालेलं आहे त्यांच्यामुळेच मी या पोस्टपर्यंत पोचू शकलेलो आहे. आणि मला हे सांगायचं आहे की क्लास तुम्ही लावताय, आपल्याला उत्तम मार्गदर्शक भेटत आहेत, परंतु आपले मार्गदर्शक जे आहेत ते आपल्याला कोणत्या रस्त्याने चालायचं आणि कोणत्या रस्त्याने चालायचं नाही या गोष्टी सांगणार आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत हे सांगणार आहेत, परंतु त्या रस्त्यावर त्या मार्गावर तर आपल्याला चालायचं आहे. त्यामुळे अभ्यास आपल्याला करावाच लागणार आहे. क्लास लावला म्हणून मी पास होईल अशा संभ्रमात राहता कामा नये. क्लास लावला हे एक आपल्यासाठी नक्कीच फायद्याची गोष्ट असणार आहे, पण त्यासोबत आपल्याला मेहनतीची जोडसुद्धा द्यावी लागणार आहे. आणि तसेच मला हे सुद्धा सांगायचं आहे की या क्षेत्रामध्ये तुम्ही आला तर डिस्ट्रॅक्शनपासून लांब राहणं त्या अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या असतील, तुमचे नातेवाईक असतील, मित्रमैत्रीण असतील किंवा पुण्यामध्ये राहणार राहायला आलेले एम पी एस सीचे विद्यार्थी असतील, यांच्यामध्ये डिस्ट्रॅक्शनचं प्रमाण जास्त आहे. सोशल मीडिया असेल, मार्केटमधील चर्चा असेल, तसेच कौटुंबिक सोहळे असतील, कोणाची पूजा असेल, लग्न असेल, वास्तुशांती असेल, या गोष्टींना मा माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जे काही स्वतःला वर्ष ठरवून दिलेत या अभ्यासाकरता, त्या पिरियडमध्ये स्वतःला फ झोकून दिलं पाहिजे, स्वार्थी बनलं पाहिजे आणि फक्त मी आणि माझा अभ्यास याच गोष्ट आपल्या लक्षामध्ये असल्या पाहिजेत. आणि हेच माझं तंत्र होतं, हेच माझं मंत्र होतं, हे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आणि एवढं बोलून मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि राजमुद्राची जी काही पुढची बॅच आहे, जे नवीन विद्यार्थी या क्षेत्रात पदार्पण करणार आहेत त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.